नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
लिंगनूर तालुका मिरज येथे नवनिर्वाचित जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यांचा सत्कार समारंभ उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद आरग गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सौ शोभाताई खोत व खटाव गणामधून पंचायत समितीच्या उमेदवार सौ जयश्रीताई पाटील या भरघोस अशा मताधिक्याने निवडून आल्याबद्दल आज बुधवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी महादेव मंदिर येथे ग्रामपंचायत विकास सोसायटी, काळदेव पाणी वापर संस्था, दूध सोसायटी अशा विविध संस्थेच्या वतीनं नूतन सदस्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. तर यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक दिलीप बनसोडे यांनी केलं. तर प्रथम जिल्हा परिषद सदस्या शोभाताई खोत व पंचायत समिती सदस्या सौ जयश्रीताई पाटील यांचा सत्कार ग्रामपंचायतीचे सरपंच दादू मगदूम, उपसरपंच विमल मगदूम, ग्रामविकास अधिकारी मधुकर सरगर व उपस्थित सर्व सदस्य यांच्या हस्ते करण्यात आला. तर दूध सोसायटीकडून चेअरमन शिवाप्पा उर्फ छोटू पाटील, गावचे पोलीस पाटील मल्लय्या गुरुस्वामी, व्हाईस चेअरमन सचिन मगदूम, संचालक सदाशिव मगदूम, बसाप्पा वसमने व सर्व संचालक यांच्या हस्ते नागरी सत्कार करण्यात आला. तर विकास सोसायटीकडून chairman Maruti Bage, vice chairman Ajit Naik, संचालक सुवर्णा मगदूम, कृष्णा चौगले, एकनाथ बनसोडे व सर्व उपस्थित संचालक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर काळदेव पाणी वापर संस्थेतर्फे चेअरमन मालुबाई शिंदे, नामदेव नाईक, संचालक नंदू नलवडे व उपस्थित सर्व संचालक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर या निवडणुकीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे, ज्यांच्या प्रयत्नाने या उमेदवारांना भरघोस अशी मते मिळाली, ती म्हणजे लिंगनूर गावचे माजी आदर्श सरपंच पिंटू पाटील यांचा सत्कार सर्व ग्रामस्थांच्या वतीनं गावचे पोलीस पाटील मल्लय्या गुरुस्वामी व नामदेव नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. तर यावेळी जिल्हा परिषद सदस्य सौ शोभाताई खोत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्या म्हणाल्या की, मला पंचायत समितीच्या खटावगणामधून भरघोस अशी मते मिळाली आहेत, तर या मतांचे मी नक्कीच ऋण फेडेन. तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकास या भागामध्ये मी नक्कीच करेन. तर शेवटी माजी सरपंच पिंटू पाटील यांनीही उपस्थितांचे आभार मानले. यावेळी मोठ्या संख्येने लिंगनूर ग्रामस्थ उपस्थित होते.
केलेलाच आहे. तर आज तुम्ही सगळ्यांनी मला मतदान करून मला जिल्हा परिषदचं काम करण्याची संधी दिलात, त्याच्याबद्दल, तुमची सेवा करण्याची संधी दिला त्याच्याबद्दल प्रथम अनेकदा तुमचे आभारी आहे. आणि जे काय शासकीय योजना असतील जिल्हा परिषदच्या आणि उपक्रम असतील, ते मी लिंगनूरसाठी किंवा माझ्या मतदारसंघासाठी सर्वांगीण विकासासाठी अनेकदा सांगते की माझ्या परीनं, माझ्या परीपेक्षा
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.